मी राहुलला आवाज दिला, आमच्या मामाचा मुलगा आहे तो. हे कसलं मशीन मी आज फर्स्ट टाइम बघतोय, एकदम खतरनाक. वाव, कसं वर्क करतोय. कर बंद, टॅक बंद कर. आई, हे आमच्या मामाचा मुलगा राहुल. ह्याचे कसलं मशीन राहुल?
ही बाजरी मका कापायचं मशीन आहे.
बाजरीन मका.
हम्म.
राहुल तुझा नंबर दे, लोक कॉन्टॅक्ट करतील तुला.
पंच्याण्णव सत्तावीस छप्पन त्रेचाळीस सत्तावीस.
हे टाकळी लोणारचा आमचा राहुल आहे, आता नंबर सांगितलाय आणि तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. कुठपर्यंत पण जायचं तयारी याची. ही मशीन मी मी स्वतः राहुल आज फर्स्ट टाइम बघितलं म्हणा.
बाजरी आणि मका कापायचं होतं.
हा, कोणाची कोणाची कापली?
बाजरी आणि मका ना उभी असलेली कापून पथारी घालतात.
साईडला टाकतो बरोबर.
हा, आपण माणूसच कापतो तसं, म्हणजे पथारी कसं टाकतो तसं.
मग ती एक करायला काय लागत आहे राव याला?
ती अडीच हजार रुपये एकर आहे.
अडीच हजार ना. आणि असं जर माणसांनी जर काढायचं म्हणलं किती त्याला,
मग दोन चार हजार रुपये लागतात.
त्यापेक्षा बरं आहे म्हणायची, टपकन होऊन जातं.
हा,
ह्याने मकाचे कणसं बाजूला जाते, सॉरी बाजरीच्या बाजूला जातात, असं काही नाही ना?
तसं काय नाही, क- कापून पथारी उभी बाजरी आणि उभी मका.
आळशा पडतात ना?
हा, असे असे लाईन घालते डायरेक्ट.
हो, आई म्हणते आळशा पडतात तिकून. अरे राव, लय माग असेल ना.
हा,
आणि चेन पिन पडली तर तुला जोडता येते काय?
ते सगळं सिस्टीम आहे ती. आता ही वस्तू घेतली म्हणजे आपल्याला सगळं शिकावं लागलं ना.
सिस्टम आहे, शिकावं लागलं ना. ही मिरजगाव असं कुठं कुठं घेतलं?
शिकवाय दोन वर्ष गेलं त्याला का.
ही कुठं घेतलं?
हा, ही पंजाबवरून मागवले
आपल्याकडं तीच म्हणलं, आपल्याकडे भेटतंय नाही भेटतंय, पण त्याला खालून पाहते बघा ना किती खतरनाक आहेत.
आहे आपली तरी आहे, पण ती दुसऱ्या कंपनीचं आहे.
मला लय आवडलं म्हणून मी तुला म्हटलं ह्याच ही ही काप, ही डेमो बघ दाखव कसा दाखवायचा आता.
कटर मशीन आहे. अरे डेमो आता सकाळीच कापलं आता. आता बाजरी कापताना डेमो होता तिकडं आपल्या तुमच्या वावरापाशी तिकडे काल.
आता समजा की ही समोरच आहे, ही कापणार का ती त्यांनी?
कोणतं
ही ही थोडं आपलं हा मग बघायचं मला फक्त.
ती गाणं कापीन नाही त्याला काय झालं. पण ते आता बघायची म्हणजे सिस्टीम.
बारीक आहे,
बरं एक मिनिट लावतो मी
त्याला त्याला उलसकच फक्त मला डेमो बघायचा आहे.
बरं बरं लावतो लावतो.
एकच मिनिट हा, जे डेमो बघायचा आहे मला. डेमो बघण्यासाठी ऍक्च्युली बाजरी आणि काय म्हणलं तू मका, हे मका मकाच बाजरी मका कडवाळ हे सगळं ह्याचं त्याच्यासाठी.
मका बाजरी मका कडवळ कापितो उभं वस्तू आहे.
पण मला एकदा डेमो बघायचा आहे, कट कसं करतं आणि साईडला कसं करतं. मी स्वतः गवत कट करून दाखवतोय.
गवत कट करून दाखवतो तुम्हाला.
थोडं ग्राउंड लेवललाच राहू दे, खालूनच राहू दे, येऊ दे. बापरे बघा ही
नाही, खाली
खाली ॲक्च्युली सरमाड, बाजरीला सरमाड असतं, ती सरमाड जायला जागा असते ना, खालची बाजू सरमाड जायला असते ना
नाही ना, ती स- खालची बाजू नाही ती.
ती.
हे असं कापलं ना, हे सगळं घेऊन एक साईडला टाकतात तिकडे, त्या साईडला पलीकडे.
हा तीच ना, खालून खालून जी जागा आहे ती.
हा ती नाही ना, ती नाही, ती खाली येतं ना, ते खाली आपण खाली कापतो, खाली घेतो ती.
हा हा हा
ते आता वर उचललं आपण, कट करून सगळं तिकडे टाकतो एक साईडला.
हा हा सरमाड.
हा साईडला. हे काय ते गावात कसं बघा, हे कापलं आणि कुठं टाकलं, एक साईड लागले सगळे तिकडे.
हा भारी. हा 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 हे बघा, हे गावात एका बाजूला गेलं, हे क्लीन केलं म्हणजे ही ॲक्च्युली हे असं गुतणार आहे.
हे गावात कापून साईडला मान माणूसच कापून आपण पथारी घालतो तसं शम.
हा नेमकं आता मला दाखवतो ना, तुम्ही आवर्जून याचे व्हिडिओ बघू शकता बाजरी आणि मका करण्याचे. हे आमच्या टाकळीत राहुलकडे उपलब्ध आहे.
हा
ही टाकळीत मी आज पहिल्यांदा पाहिलंय माझ्या स्वतः, त्यामुळे मी
हा दोन वर्ष झाले आणलेले, दोन वर्ष झाले, पण लोकांना माहित नाही ना ते.
पण इथं नसताना तू पाहिला इथं नव्हता ना, मग जवळ आजूबाजूला समजा टाकळीच्या परिसरात कोशेगाव आहे, बोसा आहे, पिसूर आहे, भानगाव आहे, आजूबाजूच्या.
नाही ना, पण माहिती नव्हतं लोकांना. हा चांदगाव कुठं बी जातो मी, तसं काय नाही.
हा मग चांदगावपर्यंत आडगावच्या पुढं जात होतो.
हा आता उद्या जायचं चांदगावला.
तर ह्या राहुलला संपर्क करा एकदा, पुन्हा एकदा नंबर सांग.
पंच्याण्णव सत्तावीस छप्पन त्रेचाळीस सत्तावीस
ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आत्ता त्यांनी भाव सांगितला अडीच हजार, अडीच हजार रुपये एकर.
रुपये एकर.
तुमचं जी पाच एकर असेल, दहा एकर असेल, तो झटक्यात मोकळा करेन तुम्हाला त्या लवकर, कारण की मॅन पॉवरने त्याचा खर्च जर जास्त होत असेल तर मशीन आहे आणि मजूर पण एवढे उपलब्ध होत नाहीत, त्यापेक्षा आपला सोयीस्कर नंतर तुम्ही त्याची काटणी करू शकता.
हा हा नाही बरोबर.
Thank you.